बाजरी एकदम पौष्टिक आहे, आयरन आणि प्रोटीन असतात. बायकांना तर जरूर खावं. हिवाळ्यामध्ये भरपूर पालेभाज्या मिळतात. आपल्या शरीराला थंडीच्या दिवसामध्ये ही बाजरीची खिचडी गरम ऊब देते. ज्यांना वजन कमी करायचं आहे अशांनी तर नक्की करून खा. छान अशी गावरान तूप घालून गरमागरम ही बाजरीची खिचडी तयार करूया. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. बाजरीची खिचडी बनवण्याकरिता मी ते 5 ते 6 तास 1 कप इतकी बाजरी भिजू घातलेली होती. ती छान भिजलेली आहे. नखांना ही बाजरी तोडून बघायची आणि बाजरी जरूर भिजू घाला, म्हणजे ती लवकर शिजते. तुम्ही जर लगेचच ती बाजरीची खिचडी करायला गेलात ना तर शिजणार नाही, जास्त वेळ लागू शकतो. आपली बाजरी छान भिजलेली आहे. त्यामध्ये मी अर्धी वाटी मूग डाळ टाकणार आहे. तुम्ही यामध्ये मसूर डाळ आणि तुरीची डाळही टाकू शकता. थोडं पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला डाळ आणि बाजरीवरचं पाणी थोडं चोळून चोळून काढून घ्यायचं आहे. मी इथे पाणी काढून घेतलं. त्यानंतर खिचडीमध्ये टाकण्यासाठी साहित्य बघूया. आलं आणि लसणाची पेस्ट घेतली, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली, 2 बटाटे मध्यम साईजचे चिरून घेतलेले आहेत, 2 गाजर बारीक चिरून घेतले, 1 टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि 1 कांदा बारीक चिरलेला आहे. गॅसवर आता कुकर ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल टाकलं, अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे आणि आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची, छान परतून घ्यायची आहे. छान परतल्यानंतर कांदा टाकूया. सर्व कांदा मी ह्यामध्ये टाकून घेत आहे. खूप झटपट होते, जास्त वेळही लागत नाही, फक्त बाजरी आपल्याला भिजू घालावं लागते. छान परतून घ्यायचा आहे कांदा सुरुवातीला. कांदा मी इथे परतून घेतला. त्यानंतर बटाटा टाकायचा, कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकायचा, तोही छान परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला लाल होऊ द्यायचा नाही, नॉर्मली एक अर्धा मिनिट परतून घ्यायचा. कोथिंबीर आणि बटाटा छान परतला आहे. त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकूया अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं पावडर टाकलं, 1 चमचा गरम मसाला टाकला, थोडीशी हळद टाकली आणि तीही आपल्याला ह्यामध्ये छान परतून घ्यायची आहे. हिवाळ्यामध्येच ही बाजरीची खिचडी केल्या जाते, त्यामुळे नक्की तयार करून बघा. गाजर आणि टोमॅटोही आपल्याला ह्यामध्ये टाकायचा आहे आणि तोही आपल्याला ह्यामध्ये मसाल्यांमध्ये छान परतून घ्यायचा आहे. खूप चवदार होते ह्या पद्धतीने. आणि हिवाळ्यामध्ये गाजर मिळतो, तुम्ही ह्यामध्ये अजून वाटाणे टाकू शकता, फ्लावर टाकू शकता. माझ्याकडे वाटाणे नव्हते. छान परतला आहे. त्यामध्ये बाजरी आणि आपण जे मूग धुवून घेतलेले होते तेही यामध्ये टाकून घ्यायचे आहे. शिजण्यासाठी आपल्याला भरपूर पाणी लागणार आहे, तर ह्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मी इथे 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे.
कारण ती जी थंडी होते ना शिजल्यानंतर तर घट्ट होते. मिक्स करून घ्यायचं आणि कुकरला झाकण लावायचं आहे आणि आपल्याला याच्या मध्यम आचेवर 5 ते 6 शिट्ट्या करायच्या आहे. बाजरी शिजायला थोडा वेळ लागतो. 5 ते 6 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण आता चेक करूया. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता जरी ह्यावर पाणी दिसत असेल पण थंड झाल्यानंतर ही खिचडी खूप घट्ट होते. छान अशी खिचडी आपली तयार झालेली आहे. बाजरी ही छान शिजलेली आहे. मस्त अशी तूप घालून बाजरीची खिचडी सर्व करू शकता, खाऊ शकता. छान अशी तयार झालेली आहे. आपल्याला जर स्वयंपाकाचा कंटाळा आला, अशी खावीशी वाटली तर हिवाळ्यामध्ये नक्की तयार करून बघा. अशा पद्धतीने खूप छान होते. नवीन असं काहीतरी करून खायचं हेल्दी. माझ्या घरामध्ये मुलांना खूप आवडलेली आहे. तुम्हीही नक्की तयार करून बघा. मस्त अशी चमचमीत चविष्ट बाजरीची खिचडी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास jyotis kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लाईक केल्यानंतर हाईप येतं, हाईप पण करा. आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.